श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच होय. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 10 September. आजचे बोधवचन: मनी धरा राम, हाती धरा काम, वाऊगाची श्रम करू नका. श्रीराम. दैनंदिन काम करताना एकीकडे मनोमन रामनाम घ्यावे हे वरवर पाहताना फार सोपे वाटते, पण ते सहज सुलभ नाही. त्यासाठी खूप परिश्रम हवेत. प्रदीर्घ साधनेची तयारी हवी. सर्कशीत तारेवरची कसरत पाहताना प्रेक्षक टाळ्या वाजवतात, पण शरीर आणि मन यांचा तोल साधल्याशिवाय ती कसरत साधणार नाही. मन दुसरीकडे असेल तर अपघात झाल्याशिवाय नाही राहणार. तारेवर 10 मिनिटे चालण्यासाठी अनेक महिन्यांचा अभ्यास करावा लागतो. त्याआधी मला हे जमू शकेल असा विश्वासही हवा असतो. इतरांचा अनुभव, योग्य मार्गदर्शन आणि आत्मविश्वासासह अभ्यास यांच्या संयोगाने पदरात यश पडते. नामस्मरणासाठी सिद्ध पुरुषांचा अनुभव, श्री गुरूंचे मार्गदर्शन, आत्मविश्वास आणि अनुसंधानाची प्रदीर्घ Sadhana असेल तर काम करता करता श्वासाबरोबर नाम चालेल. नामस्मरणाचे रूपांतर अजपाजपात होऊन आत्मसाक्षात्कार होणे अशक्य नाही. असाध्य ते साध्य करीती सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. चंचल मनाला निश्चल करण्यासाठी भगवंतांनी गीतेत वैराग्यासह अभ्यासाला स्थान दिले आहे. व्यवहारातही अभ्यासाला महत्त्व आहे. प्रदीर्घ अभ्यासाने यश सहज आणि अल्पावधीत मिळते. अभ्यास प्रदीर्घ काळ हवा, यश तत्काळ मिळते. वर्षभर अभ्यास हवा, परीक्षेत यश मात्र 3 तासातच मिळते.
पोपटाच्या डोळ्याचा वेध एका क्षणात अर्जुनाने घेतला. त्यासाठी गुरूंच्या मार्गदर्शनाखाली 12 वर्षे अभ्यास केला. नंतर पाण्यात पडलेल्या फिरत्या प्रतिबिंबाकडे पाहून माशाच्या डोळ्याचाही वेध घेऊन द्रौपदी स्वयंवरात यशस्वी झाला. पुढे न भूतो न भविष्यती असा धनुर्धर झाला. स्वातंत्र्यपूर्व काळात एक गोरासाहेब शिकारीसाठी जंगलात गेला. तिथे एक खेडवळ दिसणारा माणूस त्याला भेटला. त्याच्याबरोबर जाताना समोरून वाघ आला. गोऱ्या माणसाने गोळीबार केला, पण त्याचा नेम चुकला. त्या अडाणी माणसाने त्याच वेळी गोळी झाडली. त्यामुळे वाघाची शिकार साधली. तो खेडवळ माणूस म्हणजे जंगलात लपून छपून काम करणारा प्रसिद्ध क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद होता. कोणत्याही कार्यात अभ्यासाशिवाय यश नाही आणि अभ्यास म्हणजे मन आणि शारीरिक कर्माचा समतोल होय. शारीरिक हालचालीत मनाचा सहभाग नसेल तर ते वेड्याचेच चाळे ठरतील. म्हणून आत्मसाक्षात्कारासाठी इतर व्यर्थ श्रम न करता फक्त काम करता करता श्वासागणिक नाम घेण्याचा अभ्यास करावा. साधू संतांचा अनुभव लक्षात घ्यावा. श्री गुरूंच्या आज्ञेत राहावे. विश्वासाने अनुसंधान ठेवावे. वेदाभ्यास नको, श्रुती स्मृती नको, यज्ञादी कर्मे नको, तीर्थस्नान नको, तपाचरण अन दाने व्रतेही नको, नीतिधर्म त्यजू नको अन कधी सत्संग सोडू नको. ज्याची या स्मरणे पतित तरती तो शंभू सोडू नको. संसारात राहावे, वाऊगे श्रम टाळावे, निरुपाधिक रामनाम घ्यावे, पण नाम घेताना प्रपंचात अलिप्तपणे राहावे. पहाटे पानापानावर दवबिंदू असतात. दवबिंदूंचा संबंध भूमीशी नसतो. जलाशी संबंध नाममात्र असतो.
सूर्याच्या तेजाशी संबंध आला की तो वायुरूप होतो. वायू आकाशात लय पावतो. दवबिंदू जन्म पावल्यानंतर पंचभूतांना पार करतो. आकाशापलीकडे महदाकाश आणि चिदाकाश ओलांडून आत्मरूप होतो. नामस्मरणाने जीवाचे असेच आत्मनिवेदन व्हावे म्हणून मनी धरा राम, हाती धरा काम, वाऊगाची श्रम करू नका. देहभावाचा फुगा नामाच्या टाचणीने फुटून देवभाव येत असेल तर इतर साधनांचे व्यर्थ श्रम कशासाठी करायचे? श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.